मी नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे, गुरुजी कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आपण माझ्या पंधरा नंबर पपईच्या बागेमध्ये आहात. मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. पाठीमागं माझी ही सुंदर अशी पपईची बाग आपल्याला दिसून येते. तर आज पपई उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी माझा हा व्हिडिओ, माझा प्रयोग तुमच्यासमोर मांडत आहे. आणि आजच्या व्हिडिओचा जो उद्देश आहे तो पपई उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आज जो आपण विषय घेतलेला आहे तो आहे पपईची लागवड करत असताना प्लॉटची संरचना कशी असावी किंवा प्लॉट कसा असावा ह्या संदर्भात माझा आज मनोगत व्यक्त करणार आहे. तर शेतकरी उत्पादक सांगतो मी पपई उत्पादकांना की ज्यावेळेस आपण पपईचे पिकाची निवड करता, खरं तर पपई हे फळपीक आहे आणि ते झाडवर्गीय आहे. म्हणजे पपईची छोटी छोटी रोपं नसतात किंवा वेल नसतं, तर पपई एक झाड आहे आणि त्याचा कालावधी तुम्ही जितकं सक्षम त्याला ताकद द्याल तितकं त्याचा चांगला कालावधी आपल्याला भेटतो. अगदी वीस फूट पंचवीस फुटापर्यंत चांगल्या पपई देणारेसुद्धा श घेणारे उत्पादन घेणारेसुद्धा शेतकरी आहेत. म्हणजे पपई हे झाडवर्गीय फळपीक आहे आणि पपईला भरपूर पपया लागत असतात. तर ज्यावेळेस आपण प्लॉटचं सिलेक्शन करतो, तुमच्या जमिनीची प्रत ही चांगली असणं आवश्यकच आहे किंवा त्याच्यामध्ये कमी जास्त असेल तर चालू शकतं, कारण आपण ती खत मात्रा देऊन कंपोस्ट खताच्या माध्यमातून त्याची प्रत सुधारवू शकतो. परंतु प्रॉपर जो प्लॉट आहे त्याची जी संरचना आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे प्लॉटला तुमच्या नॉर्मली उतार पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो त्यावेळेस तुमच्या प्लॉटमधलं पूर्ण पाणी हे निचरा होऊन बाहेर गेलं पाहिजे. म्हणजे प्लॉटमध्ये अजिबात पाणी साचता कामा नये, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पपईच्या मुळांना पाणी अजिबात चालत नाही. जर पाणी लागलं तर पपईच्या मुळं हे सडून जातात आणि त्या ठिकाणी पपई आपली स्टॉप होते. म्हणून सर्वात महत्त्वाची काळजी ही पपई उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या पपईच्या प्लॉटमधलं पावसाचं पाणी हे अतिरिक्त पाणी ही जास्तीत जास्त लवकरात लवकर कसं निघेल हे आपण पाहिलं पाहिजे. यासाठी आपल्या जमिनीला किंवा प्लॉटला जर आपल्याला उतार देता आला तर किंवा उताराच्या दिशेनं जर आपण त्याची बेड संरचना केली तर ते आपल्या उपयोगी पडू शकते. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, पपईच्या प्लॉटच्या सभोवती एक संरक्षक कुंपण हे असणं गरजेचं आहे. आज माझ्या पपईच्या प्लॉटमध्ये जर बघितलं मी तर तुम्हाला तिन्ही बाजूने एक अतिशय चांगलं संरक्षण दिसून येते. कारण पश्चिमेकडल्या बाजूला एक नैसर्गिक ओढा असल्यामुळे त्या ओढ्यामध्ये पूर्ण झाडं झुडपं आहेत, त्यामुळे तिकडल्या बाजूनं होणारं कुठलंही रोगाचं आक्रमण असेल किंवा सूर्यप्रकाशाचं असेल किंवा एखाद्या वेळेस शेजाऱ्याने जर कोणी तणनाशक वगैरे फवारलं तर त्याचा अटकाव हा त्या दिशेने होते. दुसऱ्या एका बाजूला आहे तो शेजाऱ्याचाच बांध आहे, परंतु त्या बांधावर हे मोठ्या प्रमाणात निरगुडी, तरवड ह्यासारखी झाडं ही दिसून येतात आहेत आणि त्यामुळे तिकडूनही मला कोणत्याही प्रकारचा धोका कुठल्याही रोगापासून असेल किंवा तणनाशकाचा वगैरे दिसून येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेम्परेचरलासुद्धा ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये उष्ण वारं वाहतं त्यावेळेस हे उष्ण वारं ह्या झाडांना अडवलं जातं. आणि माझ्या प्लॉटच्या एका बाजूला हा मी नारळाची लागवड केलेली आहे, शेवगा लावलेला आहे आणि त्याच्या बाजूला ऊस शेतीसुद्धा आहे आणि तीन बाजूने एक भक्कम असं संरक्षण माझ्या प्लॉटला मी केलेलं आहे. आणि ह्या बाजूला जी माझ्या आता डाव्या बाजूला दिसून येते ह्या बाजूला रस्ता आहे आणि इकडला एक शेतकरी आहे. ज्यावेळेस आपण प्लॉटची संरचना करत असतो त्यावेळेस आपला पूर्ण प्लॉट हा शक्यतो बंदिस्त असावा, आतमध्ये असावा. मग त्यासाठी तुम्ही घास गवत लावू शकता, शिवरी लावू शकता. कारण तसं तर पपई हे दमट हवामानात चांगल्या पद्धतीने येतं खरं तर, आणि दमट हवामान पपईला चांगलं मानवतं, परंतु त्याची रोगप्रतिकारक क्षमता जर चांगली असेल तर चांगलं उत्पादन मिळतं, क्वालिटी चांगली मिळते. उष्ण आणि कोरड्या हवामानात पपईला थोडा धोका निर्माण होतो. म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटची संरचना करत असताना शक्यतो चारी बाजूने सुरक्षित होईल अशी संरचना करावी. त्यासाठी तुम्ही नैसर्गिक कंपाऊंड करू शकता किंवा ऊस शेती करू शकता बाजूला, जेणेकरून त्या पपईला कुठल्याही प्रकारचा धोका उत्प उद्भवणार नाही. एक दोन गोष्टी मी आज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पपईच्या प्लॉटला उतार असावा, पावसाचं पाणी निघून जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या चारी बाजूनी संरक्षक असं कंपाऊंड असावं, नैसर्गिक कंपाऊंड असावं. हा या पाठीमागे सांगण्याचा माझा उद्देश होता. धन्यवाद.